नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
नेरूळ विभागात शिरवणे गाव सेक्टर एक येथील तस्लीम बिल्डिंग घर नंबर एक हजार त्रेसष्ट ही तळमजला अधिक दोन मजली इमारत ही अतिधोकादायक असल्याचे समजल्यानंतर सहाय्यक आयुक्त डॉक्टर अमोल पालवे यांनी घटनास्थळी भेट देऊन आढावा घेत नागरिकांचे जीव धोक्यात आहे असे समजताच पालवे यांनी कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये यासाठी तात्काळ इमारतीचे मालक यांना आगाऊ नोटीस देऊन नंतर भाडोत्री यांनाही तीस तारखेला नोटीस देऊन तात्काळ खाली करण्यास सांगितले. खाली करण्यास टाळाटाळ दिसत असल्याचे समजताच स्वतः सहाय्यक आयुक्त डॉक्टर अमोल पालवे यांनी आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे व अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर राहुल गेठे यांच्या निर्देशानुसार दिनांक एकतीस जुलै रोजी स्वतः घटनास्थळी जाऊन बारा कुटुंब व एकसष्ट नागरिकांचा जीव वाचवला. या इमारतीचे लाईट व पाण्याचे कनेक्शनही बंद करण्यात आले आहे. नागरिकांना घटनास्थळावरून दिवसापूर्वीच डॉक्टर अमोल पालवे यांच्यामार्फत गावदेवी समाज मंदिर जुईनगर सेक्टर तेवीस येथे स्थलांतरित करण्यात आले व नागरिकांच्या तात्पुरत्या निवाऱ्यासह त्यांना जेवण व मूलभूत सुविधा महानगरपालिकेच्या वतीने पुरवण्यात येत असून त्यावरील नियंत्रणासाठी विभाग कार्यालयामार्फत दोन नोडल अधिकारी यांची नेमणूक करण्यात आली आहे. या सर्व गोष्टीनंतर या इमारतीमधील नागरिकांनी सहाय्यक आयुक्त डॉक्टर अमोल पालवे यांचे आभार मानत सुटकेचा श्वास घेतला.
ये बिल्डिंग जो है, आप ओनर है बिल्डिंग के?
हाँ.
तो आपका भाड़ोत्री अ, अंदर रह रहे हैं, तो बिल्डिंग का हालत इतना अ, खराब है, तो आपने कभी सोचा है ऐसा अ, वो
हम्म। नहीं, नोटिस उनको बार बार बताया गया कि बिल्डिंग को आपको खाली करना है, सो रीडेवलपमेंट में जाएगा। तो मुझे नोटिस मिला था, तो उस हिसाब से फिर मैंने उनको बोला कि मुझे नोटिस मिल गया, अब ये फाइनल अल्टीमेटम है, आपको खाली करना है, तो अब खाली हो रहा है।
अभी ये पालिका कहाँ पे जगह दे रही है?
आ, सेक्टर नाइन में कुछ अम्बेडकर गार्डन के पास में बोला है, आ, कुछ आ, हॉल का नाम बताया, high level high level hall का।
मेरा मोहम्मद अनवर।
तो इस बिल्डिंग में कितने साल से रहते हो आप?
तो हमको तीन चार साल से इसमें रह रहे हैं, मगर डर डर के रह रहे हैं कि कब कुछ हो जाए हादसा, कभी कुछ हो जाए।
तो पालिका के जो साहब लोग हैं, आपको कुछ बोला होगा ना, नोटिस वगैरह?
जी जी। हाँ, वो कल जो है नोटिस मिला हम लोग को कि जल्द से जल्द खाली कर दीजिए। तो हम लोग तो रूम ढूंढ रहे हैं, समझा कि नहीं? अभी सडनली तो मिलता नहीं है रूम।
कितने लोग रहते हैं बिल्डिंग में?
हम चार आदमी हैं, बाकी तो और लोग हैं, फैमिली वाले सब हैं।
नहीं नहीं वो तो ठीक है, आप चार आदमी रहते, बाकी कितने लोग रहते हैं?
सब मिला के हम समझते हैं पैंसठ साठ आदमी होंगे टोटल इस बिल्डिंग में। हाँ।
पालिका आपको रहने के लिए कुछ निवारा दे रही है?
हाँ, वो दे रहे हैं जगह कि भाई फिलहाल के लिए जो है आप अ, रो- हम लोग को रखेंगे, उसके बाद हम लोग अपना खो, खोजेंगे रूम वगैरह।
नाव काय आणि हे इथे किती वर्षापासून ही बिल्डिंग आहे?
सर, माझं नाव संपत निवृत्ती शिंदे. याच बिल्डिंगमध्ये माझा एक रूम आहे. हा सत्त्याण्णवला खरेदी केलेला आहे, तस्लीम म्हणून बिल्डर होतं त्यांच्याकडून. त्याच्यानंतर रेग्युलर मी त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होतो, त्यांना मेंटेनन्स देत होतो.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.